मी एका घराजवळून जात होते तेव्हा अचानक आतून एका लहानशा मुलाचा रडण्याचा आवाज आला. त्या मुलाच्या आवाजात एवढं दुःख होते की आतून जाऊन तो का रडतोय हे विचारल्याशिवाय मी राहू शकले नाही. आपण पाहतात Prshuram Sondge YouTube channel. हात गेल्यावर पाहते तर काय, एक आई आपल्या 10 वर्षाच्या मुलाला मारत होती आणि त्याच्यासोबत स्वतःही रडत होती. मी पुढे जाऊन विचारलं, ताई, तुम्ही या छोट्या मुलाला का मारत आहात? तुम्ही स्वतःही रडत आहात. ती म्हणाली, मॅडम, याचे वडील देवाघरी गेलेत. आम्ही फार गरीब आहोत. त्यांच्या जाण्यानंतर मी लोकांच्या घरी काम करून कसंबसं घर आणि त्याच्या शिक्षणाचा खर्च चालवतोय. पण हा मुलगा रोज शाळेला उशीर करतो, वाटेत खेळण्यात वेळ घालवतो, अभ्यासाकडे अजिबात लक्ष देत नाही आणि शाळेचे युनिफॉर्म रोज खराब करून आणतो. म्हणून मला राग येतो. मी मुलाला त्याच्या आईला थोडं समजावलं आणि तिथून निघून गेले. काही दिवसांनी सकाळी मी भाजी मंडीत गेले तर माझ्या नजरेस तोच मुलगा पडला, जो रोज आईकडून मार खायचा. तो मुलगा भाजीवाल्यांच्या बोऱ्यातून खाली पडलेली भाजी उचलून आपल्या झोळीत भरत होता. थोड्याच वेळात झोळी भरली आणि तो रस्त्याच्या कडेला बसून मोठमोठ्यानं आवाज देत ती भाजी विकू लागला. चेहऱ्यावर माती, अंगावर घाणेरडा युनिफॉर्म आणि डोळ्यात पाणी. अशा अवस्थेतला दुकानदार मी पहिल्यांदाच पाहत होते. अचानक एका दुकानदाराने त्याच्या समोरचं ते इटकुलं दुकान लाथ मारून उद्ध्वस्त केलं आणि मुलाला धक्का देऊन हाकललं सुद्धा. तो मुलगा शांतपणे पुन्हा भाजी उचलून दुसरीकडे बसला. यावेळी त्याला कोणीच काही म्हटलं नाही, म्हणून त्याची थोडी भाजी विकली गेली. भाजी विकून त्याने कपड्याच्या दुकानात जाऊन काही पैसे दिले आणि तिथे ठेवलेली शाळेची पिशवी उचलली. मग शाळेकडे निघाला. रस्त्यात तोंड धुवून शाळेत गेला. मीही मागे गेले. तो एक तास उशिरानं पोहोचला. शिक्षकाने त्याला छडीनं मारलं. मी धावत जाऊन शिक्षकांना थांबवलं. शिक्षक म्हणाले, हा रोज उशीर करतो म्हणून शिक्षा देतो, घरी सांगितलंय. मी शिक्षकाचा मोबाईल नंबर घेतला आणि निघाले. दुसऱ्या दिवशी सकाळी मी शिक्षकांना भाजी मंडईत बोलावलं. मुलाची आई आली. आम्ही तिघं वेगवेगळ्या ठिकाणी लपून उभे राहिलो. पुन्हा तोच प्रकार झाला. मुलाने भाजी जमा करून विकली. कपड्याच्या दुकानात गेला. ते पाहून मुलांची आई अश्रूंनी ओली होऊन रडू लागली. शिक्षकही रडले. त्या दिवशी मुलाने कपड्याच्या दुकानात एक सूट घेतला आणि मी त्याला विचारलं, हा सूट कोणासाठी आहे? तो रडत म्हणाला, माझी आई श्रीमंताच्या घरात कामाला जाते. तिचे कपडे फाटलेले असतात, अंग झाकायला नीट काही नसतं. तिच्याकडे नवे कपडे घेण्यासाठी पैसे नाहीत, म्हणून मी तिच्यासाठी ड्रेसचं कपड घेतलाय.
पण आत्ता नाही देणार. शाळेनंतर दररोज थोडे थोडे पैसे मी शिंपीकडे शिलाईसाठी देतो. आज कपडा घेतलाय, उद्या शिवून तयार झाला की आईला देईन. ऐकून शिक्षकांनी त्याला घट्ट मिठी मारली आणि जोराजोरात रडू लागले. मी अश्रू आवरू शकले नाही. धन्यवाद. ही कथा कशी वाटली नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा. जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा ना.